ब्रह्मचारी म्हणतो मला लय टेन्शन आहे, संन्याशी म्हणतो मला लय टेन्शन आहे, बागायदार म्हणतो मला लय टेन्शन आहे, नोकरीवाला म्हणतो मला लय टेन्शन आहे, सरपंच म्हणतो मला लय टेन्शन आहे, सभापती म्हणतो मला लय टेन्शन आहे, आमदार बी म्हणतो मला लय टेन्शन आहे, मंत्री म्हणतो मला लय टेन्शन आहे, मुख्यमंत्री म्हणतो मला लय टेन्शन आहे. सगळ्या बहिणींची इच्छा पूर्ण करावं लागतात. लाडकी बहीण, आता एक बहीण सुद्धा रानात जायला तयार. हा, ती नवऱ्याला म्हणते अजिबात बोलायचं नाही. माझ्या भावाचं नाव काय माहिती का तुम्हाला? तो म्हणतो काय? ती म्हणते आदरणीय एकनाथराव शिंदे पाटील मुख्यमंत्री हे या वाघिणीचे भाऊ आहेत. आता बोलायची ताकद आहे का? हा बाया काम करायचं सोडून दिले आता. हा पण आता काय लय तर आहे मेवण्याला काय आता मेवण्याने सेवा करायची मग मंडळीची. विठाला विठाला. हा हा म्हणून महाराज सांगतात लाडकी बहीण जवळ केली तर लाडका भाऊ रुसतोय, मेवना सुद्धा रुसतोय. माऊली महाराज म्हटले मेवण्याला काय आहे का नाही? हा मेवण्याला बी आहे आता, नका टेन्शन घेऊ, फक्त मतदान करा मग तिथून पुढे. मी आपण काय कुठल्या पक्षाचे नाही बरं का, नाही तुम्ही म्हणाल प्रचार करायला आलात का? हा आमचा कोणताच पक्ष नाही, आमचा एकच पक्ष तो म्हणजे वारकरी.